माढा तालुक्यातील भोसरे या गावातील नमिता नगर येथील नालंदा बुद्ध विहारामधील गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस रमा माता शिलाताई रजपूत व बौद्ध महिला मंडळाचे अध्यक्ष सविताताई जगताप यांच्या हस्ते पुष्पहार घालून मेणबत्ती पेटवून धम्मवंदना करून वर्षवास व्याख्यानमाला सुरू करण्यात आली. यावेळी सविताताई जगताप व डोळसेताई यांनी भीमगीत सादर केले. बौद्धाचार्य संजय तुपारे यांनी सामवेत धम्मवंदना घेतली. विमलताई डांगे यांनी गौतम बुद्ध धम्मग्रंथाचं वाचन केलं. सौदागर ताकतोडे यांनी महात्मा फुले सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य याविषयी माहिती दिली. नालंदा बुद्ध विहारामध्ये आलेल्या महिला पुरुष मंडळींना बौद्धाचार्य संजय तुपारे यांनी गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याविषयी मार्गदर्शन केले. भोसरे येथील नमिता नगर नालंदा बुद्ध विहारामध्ये रमामाता बौद्ध महिला मंडळाचे अध्यक्ष सविताताई जगताप, सुरेखाताई जानराव, विमलताई भालेराव, सुलभाताई जगताप, रेखाताई जगताप, छायाताई इंगळे, आशाताई शर्मा, अरुणाताई कांबळे, विमलताई डांगे, अमृताताई आखाडे, बौद्धाचार्य संजय तुपारे, भास्कर जानराव, रामचंद्र डांगे आदी महिला व पुरुष त्याचबरोबर लहान बालके उपस्थित होते.
सर्वांना प्रथमतः मी जय भीम करते आणि सर्व महामानवांच्या विचारांना अभिवादन करते. आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावास हा सुरू होत असतो. वर्षावासाची सुरुवात तथागत गौतम बुद्धाने ज्यावेळी त्यांना ज्ञान प्राप्त झाले त्यावेळी त्यांना बुद्धगयेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांचे 5 भिक्षू शिष्य कौंडिय, महानाम, शिष्य, भद्रिय, अश्वजित या 5 त्यांनी शिष्यांना त्यांनी वर्षावासापासून सुरुवात केली आणि त्यांनी त्या वर्षावासाची सुरुवात केल्यानंतर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यास सुरुवात केली. त्याप्रमाणे आम्ही कुर्डवाडी शहरामध्ये मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ, रमामाता बौद्ध महिला मंडळ आणि नालंदा बुद्ध विहार मंडळ आम्ही दरवर्षीप्रमाणे आषाढ पौर्णिमेला आषाढ पौर्णिमेपासून हा वर्षावासाचा प्रारंभ झाला. तेव्हा त्या आषाढ पौर्णिमेचं पहिलं पुष्पगुच्छ श्रीमंत अण्णा वाळके यांनी जेतवन बुद्ध विहारामध्ये गुंफलेलं आहे आणि त्यानंतर दुसरं पुष्पगुच्छ आणि तताई मोरे यांच्या इथं विमलताई डांगे यांनी वर्षावास म्हणजे काय आणि उपोसथ म्हणजे काय यावर त्यांनी त्यांचं धम्मप्रवचन दिलेलं आहे. त्यानंतर तिसरे पुष्पगुच्छ सौदागर ताकतोडे यांनी नालंदा बुद्ध विहार येथे महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांचे शैक्षणिक कार्य यावर त्यांनी आपलं धम्म प्रवचन दिलेलं आहे. असंच आम्ही कुर्डुवाडी शहरामध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक महामानवाची जयंती असो, स्मृती दिन असो, आम्ही मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ, रमामाता महिला मंडळ आणि नालंदा बुद्ध विहार मंडळ आम्ही प्रत्येक जानेवारी पासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत आम्ही प्रत्येक कार्यक्रम साजरे करत असतो. आणि हा वर्षावासामध्ये जो कार्यक्रम.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.